वारकरी संप्रदायातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वर महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा.
आणि आपल्याला एखादी शिकार भेटेल गड्या म्हणून बाण लावायला लागला. बाण लावता क्षणी समोर एक हरिण दिसलं, ती गर्भवती होती. हरणीकडे पाहिलं, मनात लक्षात विचार आला की आपण आता त्या हरणीला मारणार आहे. तेवढ्यात बाण तीक्ष्ण बाण ओढला, बाण ओढला, जसा बाण त्या वैद्यानं ओढला, बाण ओढल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की थोडीशी पाण्यामध्ये येत आहे महाराज, ते पान आपल्याला काढायला पाहिजे. तसं महाराज त्या ठिकाणी आपल्याला हे करता येणार नाही. मनात विचार आला त्या वैद्यानं महाराज आता ते पानमध्ये येत आहे तर काय करावं. त्यानं ते दोन चार पानं तोडले, खाली टाकले. तर त्या ठिकाणी एक जागृत देवस्थान होतं, त्या भगवान भोले बाबाची पिंड होती, त्या पिंडावरती ते पानं पडले. मनात विचार आला आणि काय करावं, पुन्हा एकदा जोरात बाण ओढायला गेला तर हातामध्ये होतं जे कमंडलू त्याच्यात असलेलं पाणी खाली सांडलं. आणि महाराज परत एकदा मनात विचार आला, आपण त्या ठिकाणी ते बाण मारणार तर पुन्हा एकदा जवळ जाऊन बाण मारावा म्हणून हरणीपाशी गेला. लक्षात आलं.
जपते जपते हो गई सुबह शाम. शिव का नाम. शिव.